मित्रांनो, महाराष्ट्रात फडणवीसांमुळे असं काही झालंय की महाराष्ट्रात आता महाराष्ट्रीयन लोकांची नाही तर गुजराती लोकांची सत्ता राहील. यांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला घुमवलंय. कारण हे पहिले सांगत होते की मला मुख्यमंत्री बनण्याची काहीच लालसा नाहीये. मग यांचे बोल आता कसे पलटून गेले? 3-4 दिवसांपासून महायुतीत तेच भांडणं चालू होती. एकनाथ शिंदे म्हणत होते की मुख्यमंत्री मला बनायचंय आणि देवेंद्र फडणवीस म्हणे आम्हाला बहुमत भेटलंय जास्त, म्हणून मग मुख्यमंत्री पण बीजेपीचाच राहील. खरं सांगायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांची ही प्री प्लॅनिंगच होती, कारण त्यांना माहिती होतं की लाडकी बहीण योजनेमुळे बीजेपीची सत्ताच येईल. मग इलेक्शनच्या पहिले जाहीर करण्यापेक्षा इलेक्शनच्या नंतरच आपण जाहीर करू की मुख्यमंत्री मी होईल. आता दुसरीकडे शिंदे यांना वाटत होतं की फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची काहीच लालसा नाहीये, म्हणून मग ते तर उपमुख्यमंत्रीच राहतील आणि महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री तर मीच होईल. पण त्यांची ही खूप मोठी मिस्टेक होती आणि अखेर त्यांच्या 3-4 दिवसांच्या भांडणीतून एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली आणि त्यांनी सांगितलं की मोदी आणि शहा जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. आता मोदी काय निर्णय घेतील हे तर प्रत्येकालाच माहिती आहे, कारण त्यांच्या इशाऱ्यावर नाचणारे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनाच ते नवीन मुख्यमंत्री म्हणून घोषित करतील. पण आता सगळेजण म्हणताना दिसतंय की लाडक्या बहिणींनी शिंदेकडे पाहूनच वोट केलंय, मग आता देवेंद्र फडणवीस कसं काय मुख्यमंत्री होऊ शकता? आता देवेंद्र फडणवीस यांना चाणक्य म्हणावं की सत्तेसाठी यांची दृष्टबुद्धी? कमेंट करून नक्की सांगा.